सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त नमस्कार आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज कोल्हापूरमध्ये आलेलो आहे, श्री महालक्ष्मी राम मंदिराच्या प्रांगणामध्ये उभा आहे. आज कोल्हापूर येथे सनातन संस्थेची गुरुपौर्णिमा इंद्रप्रस्थ सांस्कृतिक भवन राजारामपुरी या ठिकाणी होणार आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होईल. माननीय श्री अभिजित जोग, असत्यमेव जयते या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आणि डाव्या विचारसरणीचं खरं स्वरूप उघड करणारे हे उत्तम असे लेखक, विचारवंत या गुरुपौर्णिमेला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेन की या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहा. आज चा असा दिवस आहे की ज्या दिवशी जी काही आपण साधना करू, भक्ती करू, ते गुरुतत्व आपल्यावरती एक हजार पटीने कृपा करतं. या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाला आपण आवर्जून उपस्थित राहा. या निमित्ताने एक गोष्ट मी आपल्याला आवर्जून सांगणार आहे की एकदा एक शिष्य आपल्या श्रीगुरूंकडे जातो आणि तो म्हणतो की कोणी म्हणतं या जीवनाला खेळ आहे, कोण म्हणतं हे जीवन संघर्ष आहे, कोणी म्हणतं की हा जीवन उत्सव आहे, तर मी समजू तरी काय? मी फार संभ्रमित अवस्थेत गेलेलो आहे की मला कधी खेळ वाटतो, कधी संघर्ष वाटतो, मी करू काय? तर गुरुदेव त्यातला प्रेमाने जवळ घेतात, त्याच्या पाठीवरून हात फिरवतात आणि सांगतात, शिष्योत्तमा बस या ठिकाणी. त्यांच्यासाठी ज्यांच्या आयुष्यात गुरुच नाही त्यांच्यासाठी ह्या जीवन म्हणजे एक प्रकारचा संघर्ष आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये श्रीगुरूंचं पदार्पण झालेलं आहे त्या भक्तासाठी किंवा त्या शिष्यासाठी हे जीवन म्हणजे एक खेळ आहे. आणि जो शिष्य गुरुदेवांच्या प्राप्तीनंतर त्यांच्या मार्गानुसार अनुसरण करतोय, आचरण करतोय, त्याच्यासाठी हे जीवन म्हणजे उत्सव आहे. तर आज गुरुपौर्णिमेचा आपल्या सगळ्यांसाठीचा गुरुपौर्णिमा महोत्सव आहे. तर आपण श्री गुरूंच्या विचारसरणीला अंगीकारूया, आपल्या जीवनामध्ये उतारूया. हे जीवन संघर्षमय नाही राहणार तर ते उत्सवमय होईल. असा हा श्री गुरुपौर्णिमेचा दिवस. आपण या आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा. राजारामपुरीमध्ये इंद्रप्रस्थ सांस्कृतिक भवनामध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.